गडचिरोलीच्या चार्मोशीमध्ये मुसळधार पाऊस झालाय. पावसामुळे रस्त्यावरती पाणीच पाणी साचलंय. गुडघाभर पाण्यातून मार्ग काढत वाहन चालकांना प्रवास करावा लागतोय. गुडघाभर पाण्यातून वाहन चालकांना वाहन चालवताना मात्र वाहकांची दमछाक होते. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी आशिष अग्रवाल आपल्यासोबत आहेत. आशिष, आपण पाहतोय गुडघाभर पाण्यातून मार्ग काढत वाहन चालकांची मात्र दमछाक होते. गडचिरोलीच्या चार्मोशीमध्ये दृश्यात काय सध्या ताजे अपडेट?
करण, नक्कीच गडचिरोली जिल्ह्यातील विविध भागात काल जे आहे ते अवकाळी पावसाने हजेरी लावलेली होती आणि त्यामुळे चामोर्शी तालुक्यातील मुख्य मार्गावर जे आहे ते पाणीच पाणी दिसून येत होते. त्यामुळे वाहन चालकांना एक मार्गक्रमण करायला खूप तारेवरची कसरत करावी लागत असल्याचे दिसून येत आहे. मुख्य म्हणजे गुडघाभर पाण्यावरून, आपण सांगितल्याप्रमाणे गुडघाभर पाण्यावरून जे आहे ते नागरिक तिथून मार्गक्रमण करत आहेत. म्हणजे आता पावसाळा सुरू झाला नसून सुद्धा जर नागरिकांना अशी तारेवरची कसरत करावी लागत असेल तर पावसाळ्यामध्ये याचे खूप एक प्रचंड हाल बघायला मिळतील हे सुद्धा दिसून येत आहे. यामुळे आता संबंधित विभागाने सुद्धा याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. व करण जे आहे गडचिरोली जिल्ह्यातील बहुतेक ठिकाणी अवकाळी पावसाने हजेरी लावलेली आहे. यामध्ये काही ठिकाणी तेंदूपान जे आहे त्याचा सुद्धा प्रचंड फटका बसलेला आहे. तसेच जे शेतकरी आहेत त्यांना सुद्धा एक धान्याचा फटका बसला असल्याचे दिसून येत आहे. करण.
नक्कीच आशिष, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.